नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या सर्वांकडे भरपूर अशा जुन्या साड्या असतात ज्या की आपण वापरत नाहीत आणि त्या साड्या खराब झाल्या की आपण टाकून देतो. परंतु आज आपण फक्त एक लाटणं तुम्ही जर या जुन्या साडीला जर लावलं तर अतिशय छान आणि सुंदर अशी वस्तू आपली या ठिकाणी तयार होणार आहे, जी की आपल्या रोज कामी येऊ शकते. आणि विशेष म्हणजे तुम्ही हे बनवल्यानंतर तुम्हाला सर्वजण विचारतील की तुम्ही हे कसं बनवलेलं आहे. यासाठी आपल्याला कुठेच कट करायची गरज नाही आहे, शिवण्याची देखील गरज नाही आहे, फक्त आपल्याला एक साडी लागणार आहे आणि एक लाटण्याची आपल्याला या ठिकाणी गरज आहे. सुई धाग्याची देखील गरज नाही आहे किंवा कात्रीची देखील आपल्याला या ठिकाणी गरज नाही आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा. तर आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे साडी. आता अशी जी काठावाली साडी आहे ती आपल्याला घ्यायची नाही आहे, अशी बिना काठावाली जी साडी असते ती आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आपल्याकडे भरपूर अशा साड्या लग्नामध्ये आलेल्या असतात ज्या की खराब साड्या असतात, ज्या आपण वापरत नाहीत किंवा इतर कोणालाही देतो. त्या साडीचा देखील तुम्ही अशा पद्धतीने वापर करू शकतात. बघू शकतात मी या ठिकाणी एक साडी घेतलेली आहे जिला काठ नाही आहे, अशी साडी मी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे ते छोट्या छोट्या प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे आणि जो साडीचा वरचा जो भाग आहे तो व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी रबर बँडने पॅक करून घ्यायचा आहे. तुम्ही रबर बँड न वापरता दोऱ्याने देखील पॅक केलं तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे एक लाटणं, जे पोळी लाटण्यासाठी आपण वापरतो ते लाटणं आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि बघा या लाटण्याला वरचा जो भाग आहे तो असा एक थोडासा भाग गुंडाळून त्या ठिकाणी देखील आपल्याला रबर बँडने व्यवस्थित पॅक करायचा आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी भरपूर असे रोज युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. त्यानंतर बघा व्यवस्थित आता या साडीला आपल्याला व्यवस्थित असं पीळ मारून घ्यायचा आहे आणि जो पीळ मारलेला जो भाग आहे तो व्यवस्थित अशा प्रकारे लाटण्याला गुंडाळून घ्यायचा आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, कुणालाही जमेल इतकं सोपं आहे. परंतु जी वस्तू आपली तयार होणार आहे ती अगदी रोज कामी येणारी आहे आणि तुम्हाला ती नक्की आवडेल. बघा अशा प्रकारे आपल्याला जे लाटणं आहे त्याला व्यवस्थित ही साडी पीळ मारून व्यवस्थित अशा प्रकारे म्हणजे गुंडाळून घ्यायची आहे. आणि बघा एकच साडी आपल्याला या ठिकाणी लागणार आहे, फक्त साडीचा असा गोल पीळ आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे दोन एक्स्ट्रा माणसं असेल तर तुम्ही एकाला असं लाटणं पकडण्यासाठी देखील सांगू शकतात. मी आता हे एकटंच बनवते आहे, त्यामुळे माझ्याकडे एक्स्ट्रा कोणी माणूस नव्हता तर मी स्वतःच हे बनवत आहे. बघा सर्व जी संपूर्ण जी साडी आहे ती अशा प्रकारे आपल्याला पीळ मारून या लाटण्याला गुंडाळून घ्यायची आहे. आता एक काम आपलं या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतर दुसरं काम जे आहे ते म्हणजे अशा प्रकारच्या तीन कुठल्याही कपड्याच्या चिंध्या आपल्याला घ्यायच्या आहे, दोरी आपल्याला घ्यायची आहे बघा. आणि त्यानंतर एक थोड्या थोड्या अंतरावरती आपल्याला हे बांधून घ्यायचं आहे.
मी या ठिकाणी 4 दोऱ्या कट केल्या होत्या. तुम्ही ज्या साडी कलरची साडी तुम्ही या ठिकाणी वापरत असाल त्या कलरच्या दोऱ्या घेतल्या तरीही चालेल किंवा अदर कुठला कलर असला तरीही चालेल, काहीच अडचण नाही. बघा व्यवस्थित आपल्याला थोड्या थोड्या अंतरावरती या चारही दोऱ्या मी व्यवस्थित बांधून घेतलेल्या आहे. आता पुढची प्रोसेस बघणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा व्यवस्थित याला गोल राऊंडने फिरवत जायचं आहे, काहीच करायचं नाही आहे, फक्त या ठिकाणी गोल राऊंड तयार करायचा आहे आणि ज्या आपण दोऱ्या अटॅच केल्या आहे त्या अशा खालच्या साईडला घेऊन फक्त एक गाठ आपल्याला मारून घ्यायची आहे. बघा व्हिडिओमध्ये व्यवस्थित जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला हे व्यवस्थित समजेल. फक्त या ठिकाणी गोल राऊंड तयार करायचा आणि एक एक गाठ आपल्याला मारत जायची आहे. आता ही गाठ मारल्यानंतर हे जे गोल राऊंड जो आहे तो निघणार नाही, अतिशय पॅक मजबूत बनेल. आणि बघा याच ठिकाणी आपल्याला सुई धाग्याची देखील गरज नाही आहे, शिवण्याची बिलकुल आपल्याला या ठिकाणी गरज नाही आहे, अगदी सोपी प्रोसेस आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. बघा अतिशय सोपं आहे, फक्त तुम्ही जर हे व्यवस्थित जर बघितलं किंवा व्यवस्थित बनवायला सुरुवात केली तर तुम्हाला हे अगदी सोपं आहे, अगदी आरामात तुम्ही याला माझ्यापेक्षा पण छान तुम्ही बनवू शकतात. फक्त ज्या दोऱ्या आहे, आपण ज्या दोऱ्या लावल्या आहे त्याची एक एक गाठ आपल्याला व्हिडिओमध्ये तुम्हाला जसं दिसतंय त्याच पद्धतीने तुम्हाला हे करायचं आहे. हा जो साडीचा पीळ मारलेला आहे त्याला गोल राऊंडने न्यायचा आहे आणि ज्या ठिकाणी दोरी आहे त्या ठिकाणी फक्त गाठ मारत जायचं आहे, जेणेकरून जो राऊंड आहे तो अतिशय मजबूत आणि पॅक बनतो. बघा अशा प्रकारे मी सर्व जी साडी आहे ती या ठिकाणी गोल राऊंडने पॅक करून घेतली आहे. शेवटचा उरलेला भाग जो रबर बँडने आपण पॅक केला होता तो देखील अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित याला पीळ मारून व्यवस्थित याला पॅक करून घ्यायचं आहे. बघा ज्यावेळेस आपण साडी जुनी होते त्यावेळेस तिचा असा वापर करत नाहीत आणि भरपूर असे पैसे आपल्याला हे जे पायपुसणं आपण या ठिकाणी तयार केलं ते आणायला भरपूर असे पैसे आपल्याला द्यावे लागतात. पण तुम्ही जर जुन्या साडीपासून जर अशा पद्धतीने त्याचा जर वापर केला तर आपली भरपूर अशी पैशांची देखील बचत होऊ शकते आणि जुन्या साड्या ज्या की आपल्या घरामध्ये अशाच पडून राहतात त्याचा देखील अतिशय छान आणि सुंदर यूज देखील होऊ शकतो. आणि बघा रिझल्ट अगदी तुमच्यासमोर आहे, अतिशय छान आणि सुंदर हे पायपुसणं तयार झालेलं आहे. अगदी कुणाचाच विश्वास बसणार नाही की तुम्ही हे न शिवता किंवा न कट करता बनवलेलं आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. लाईक करा, शेअर करा आणि थोडा जरी युजफुल वाटला असेल व्हिडिओ तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.